ऑल इंडिया सैनिक स्कूलचं Spot Admission चालू झालेलं आहे, म्हणजे आपल्यापाशी फक्त 2च दिवस आहेत. पुढच्या 2 दिवसामध्ये आपण स्पॉट ऍडमिशनसाठी Choice Filling करायचंय. Choice Filling कसं करायचंय, त्यानंतर प्रोसेस कशी असणार आहे आणि त्यासाठी पण किती टाइम आहे, तर तो फारच त्यांनी कमी कालावधी त्याच्यासाठी आहे आपल्याला. आणि हे ऍक्शन आपण घेणं गरजेचं आहे. जर आपण ऍक्शन घेतली तर आपण स्पॉट ऍडमिशन मध्ये कंटिन्यू राहणार असं आहेत. त्याचबरोबर ह्याच्या स्टेप्स काय आहेत, त्याच्यासाठी आपण Choice Filling करताना काय काय गोष्टी करू शकता, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पहिली गोष्ट, फक्त 2 दिवसामध्ये आपल्याला म्हणजे उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस, 2 दिवस तुमच्या हातामध्ये. बघूया आपण Choice Filling कशा प्रकारे आलेलं आहे. तर याचं जे शेड्यूल आहे राऊंड 6 झाल्यानंतर ना स्पॉट ऍडमिशनचं, ते आता त्यांनी दिलेलं आहे आणि आपल्याला दिनांक पण दिलेले त्यांनी 24 तारखेला. तर प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट म्हणजे स्पॉट राऊंडसाठी लिस्ट 1 लागणार आहे 24/9/2025 ला. त्यानंतर ना आपल्याला प्रायोरिटी वाईज Choice Filling करायला सांगितलेले स्कूलचं, म्हणजे स्कूल आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत. स्टार्टिंग होते 24 ते 25, म्हणजे 2च दिवस दिले आपल्याला Choice Filling करण्यासाठी. तर Choice Filling करताना आपण काय काय करू शकतो याच्याबद्दल आपण बघूया शेवटी. त्यानंतर ना दुसरं दिले 24-25 तारखेला आपण Choice Filling केल्यानंतर ना 26 तारखेला दिले start date for accepting single choice, म्हणजे त्यांच्याकडून तुम्हाला सिंगल चॉईस जे आहे ते येणार आहे आणि मग ते ऍक्सेप्टची डेट तुम्हाला दिलेली 26 तारीख. ते last date for accepting the single choice of the school by the candidates, म्हणजे ऍक्सेप्ट करायचे विद्यार्थ्यांनी सिंगल चॉईस हे त्यांच्याकडून येणार आहे. हे आपल्याला 30 तारखेपर्यंत मुदत आहे ऍक्सेप्ट करण्यासाठी. त्यानंतर ना परत school wise provisional waiting list लागणार आहे लिस्ट 2, ठीक आहे, 1 तारखेला. त्यानंतर परत 4 तारखेला school wise provisional waiting list लागणार आहे 3 तारखेला. आणि नंतर फायनल 11 तारखेला ज्यांचे ज्यांचे वेटिंग लिस्ट मधून पुढे नाव आलेले त्यांचं 11 तारखेला फिजिकल रिपोर्टिंग, म्हणजे तिथे फिजिकली जाऊन त्यांना स्पॉट ऍडमिशन मध्ये ते जे ऍडमिशन आहे ते करून घ्यायचे. आणि 18 तारखेला स्कूल परत त्यांचा पोर्टल अपडेट करणार. अशी फायनल ही आहे, ही गोष्ट त्यांनी दिलेली आहे. तर याच्यामध्ये स्टेप्स काय आहेत पुन्हा एकदा आपण बघूया व्यवस्थित. तर याच्यामध्ये पहिली गोष्ट आपला स्टेप 1 आहे की प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट लागणार आहे आता 24 तारखेला सकाळी 8 वाजता. ती परत प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट असणार आहे. तर स्टुडंट ज्याच्या म्हणजे मोस्टली जे सगळे स्पॉट ऍडमिशनसाठी म्हणजे असू शकतात किंवा स्पॉट ऍडमिशन मध्ये सहभागी होऊ शकतात, त्या सगळ्यांची त्या ठिकाणी नावं असू शकतात. कारण हे कसे असेल काय हे आपलं उद्या नंतरच कळणार आहे, पण एक वेटिंग लिस्ट उद्या लागणार आहे सकाळी 8 वाजता. पण आपलं महत्वाचं काम काय आहे, तो पालकांचं महत्वाचं काम आहे याच्यामध्ये की स्टेप 2 ला म्हणजे सकाळी उद्या 24 तारखेला सकाळी 10 वाजता त्या ठिकाणी पोर्टल ओपन होणार आहे चॉईस फिलिंगसाठी आणि आपण आपली चॉईस फिलिंग करू शकता. आता चॉईस फिल करताना आपण काय केलं पाहिजे की आपल्या जे विद्यार्थ्याला मार्क किती आहेत, त्याचबरोबर ज्यासाठी आपल्याला स्कूल निवडायचे, आपल्याला जुनं निवडायचं असेल तर मार्क चांगले पाहिजे, जर आपल्याला नवं निवडायचं असेल तर कमी मार्क्स असेल तर आपण 100% नवीन सैनिक स्कूल निवडू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पण बघणार आहे की नवीन 14 सैनिक स्कूल अजून नवीन ऍड झालेले आहेत, त्यातले महाराष्ट्रामध्ये पण एक महत्वाचं सैनिक स्कूल ऍड झालं, त्याच्याबद्दल आपण लास्टमध्ये बघूया. तर अशा प्रकारे आपल्याला चॉईस फिलिंग करताना फार काळजी घ्यायची. गेल्या वेळेस चॉईस फिलिंग करताना बऱ्याच जणांचं सेव्ह नाही झालं आणि काही जणांनी चुकीचे निवडले आणि त्यांचे मार्क्स असून सुद्धा ऍडमिशन राहिलेले राऊंड 1 मध्ये. त्यामुळे यावेळेस आपण चॉईस फिलिंग करताना प्रॉपरली चेक करा की बाबा आपल्या विद्यार्थ्याला समजा चांगले मार्क आहेत आणि त्यातही आपल्याला जुन्या सैनिक स्कूलला घ्यायचंय, त्यात तर त्याच्यामध्ये आपल्याला कॅटेगरीज मध्ये आपल्या कॅटेगरीनुसार तिथं काय कट ऑफ आहे, वॅकन्सी किती आहे, हे सगळं बघा. तो ह्या चॉईस फिलिंग करताना दोन गोष्टी बघा. पहिली गोष्ट वॅकन्सी किती आहे, पहिल्यांदा ठरवा की आपल्याला नवीनला घ्यायचंय का जुन्याला घ्यायचंय, SS ला घ्यायचंय. वॅकन्सी त्या ठिकाणी किती आहेत, त्या ठिकाणी कट ऑफ किती लागलेला आहे आणि हे सगळं पोर्टलवरती आपल्याला पाहता येते. आपल्याला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे कशा प्रकारे चेक करायचंय. तर हे सगळं चेक करा आणि हे चेक केल्यानंतर मग उद्या तुमच्यापाशी 2 दिवस आहे, 24, 25, घाई पण एवढी करायची नाही, पण 24 आणि 25 2 दिवस आहे की आपण आपल्याला जे काही स्कूल आहेत ते आपण चॉईस करू शकतो. आपण चॉईस केल्यानंतर <clears throat> त्यानंतर त्यांनी तिसरी स्टेप याच्यामध्ये दिलेली आहे, सिंगल चॉईस ऑफ स्कूल. म्हणजे आपल्याला सिंगल चॉईस ऑफ स्कूल करायचे 26 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान. After priority filling there will be chance of finalize one school. Student must lock this single choice before last date. आणि लास्ट डेटच्या अगोदर आपलं हे सिंगल चॉईस लॉक करायचे आहे. हे कसे असणार आहे हे पोर्टलवरती आल्यानंतरच आपल्याला समजणार आहे. तर त्यानंतरच step 4 school wise provisional waiting list लागणार. इथून पुढे आता आपल्याला काय करायचं नाही, आपण तर लॉक करायचे फक्त. इथून पुढे त्यांची वेटिंग लिस्ट लागणार आहे 1 ऑक्टोबरला. Based on the choices of second waiting list will be publish school wise. तर त्याच्यामध्ये आपलं नाव आहे का हेच आपल्याला फक्त चेक करायचंय हे 1 तारखेला. त्यानंतर न पुढची स्टेप आहे 5 तारखेला त्यांच्याकडून वेटिंग लिस्ट लागणार, आपल्या यामध्ये काही गरज नाही. त्याच्यामध्ये third merit base waiting list लागणार आहे, अनाऊन्स होणार आहे. तिथं आपल्याला आपल्याला नाव आहे काय आपल्याला हे चेक करायचंय. आणि मात्र हे झाल्यानंतर मात्र सहावी स्टेप आहे याच्यामध्ये 11 ऑक्टोबरला डायरेक्टली Physical Reporting करून Spot Admission आपल्याला घ्यायचं आहे. तो ह्या 3 लिस्ट आपल्याला 3 लिस्ट मध्ये आपलं कुठेतरी नाव येणं गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे याच्यामध्ये. तो ऑल इंडिया सैनिक स्कूलमध्ये नवीन 13 सैनिक स्कूलची पण निवड झाली आहे. जे न्यू सैनिक स्कूल आहे त्याच्यामध्ये अजून 13 सैनिक स्कूलची निवड झाली आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधील पण काही सैनिक स्कूलची निवड झाली आहे. तर आपण या माहितीचा उपयोग करून घेऊ शकता आपण चॉईस फिलिंग मध्ये पण. तर आता लक्षात घ्या, याच्यामध्ये न्यू सैनिक स्कूल जे आहेत मोस्टली जे आपल्या जवळचे असतात तेच आपल्याला महत्वाचे असतात, कारण त्याच्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असते. तर याच्यामध्ये नेताजी सैनिक स्कूल कृष्णा आंध्र प्रदेश मधले, वेरिटा सैनिक स्कूल तिरुपती आंध्र प्रदेश मधले, श्री जी के भरड विद्या मंदिर राजकोट गुजरात मधले, प्रार्थना ग्लोबल स्कूल अरवली गुजरात मधले, RPS public school Hisar Haryana मधले, राजीव गांधी मिलिटरी स्कूल बुलढाणा महाराष्ट्र. तो राजीव गांधी मिलिटरी स्कूल बुलढाणा महाराष्ट्रामधले एक आहे. श्री यशवंतराव भोसले मिलिटरी स्कूल सिंधुदुर्ग महाराष्ट्रामधलं हे एक आहे. Defence career academy and junior college Aurangabad Maharashtra. मला वाटतं या जे आहे हे सर्वांना मध्यवर्ती पण आहे आणि माझे पण एक बरेचसे विद्यार्थी याच्यामधून ऑलरेडी पुढे गेलेले आहेत. त्यांनी कैलाश मानस सरोवर स्कूल सालेम तामिळनाडू, त्यानंतर Jayanti public senior secondary school Tripur Tamil Nadu, central Hindu military education society Nashik Nashik या ठिकाणचं आहे. त्यानंतर म्हणजे महाराष्ट्रामधलंच आहे वल्लभा विद्यालय मदुराईमधलं आणि Shri SPK public SR secondary school Namakkal या ठिकाणचं आहे. तर जर आपण बघितलं महाराष्ट्रामधून दिसते आपल्याला हे नाशिक, संभाजीनगर, then इथं आपल्याला दिसतंय बुलढाणा आणि सिंधुदुर्ग असे चार महत्वाचे सैनिक स्कूल ऍड झालेले आहेत. तो ही एक महत्वाची एक गोष्ट पालकांसाठी महत्वाची आहे. ह्याचा पण गोष्टीचा आपण विचार करा ज्यावेळेस आपण Choice Filling करणार आहे. तो अशा प्रकारे Spot Admission हे सुरू झालेलं आहे. उद्या 24 आणि 25 तुमच्या हातामध्ये दिवस आहेत. व्यवस्थितरित्या आपण सगळा कट ऑफ सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा, एकदा लिस्ट काढा आणि त्यानंतरच आपण याच्यामध्ये डिसिजन घ्या असं मला वाटतं. गेल्यास खूप जणांच्या काही चुका झाल्या होत्या. तर या ठिकाणी Spot Admission साठी उद्या ही विंडो ओपन होणार आहे. सकाळी 8 वाजता जे आहे त्यांची वेटिंग लिस्ट लागणार आहे. त्यानंतर ना आपल्याला सकाळी 10 वाजल्यानंतर आपण त्यामध्ये Choice Filling करू शकतो. उद्याचा अपडेट काय असेल यासाठी आपण उद्या एक अपडेट व्हिडिओ याच्यामध्ये आणूया. आपल्याला काय प्रश्न असेल, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. ज्याला घरी गरज आहे त्याच्यापर्यंत लगेच शेअर करू शकता. आपण आता त्याला सबस्क्राईब आणि शेअर करा. त्याचबरोबर आपले या सैनिक स्कूल संदर्भात लाईव्ह क्लासेस ही चालू असतात, ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपलं MSK class app, तर प्ले स्टोअरला जर आपण गेला तर MSK class app ह्या व्हिडिओच्या लिंकमध्ये आपल्याला ह्याची लिंक मिळून जाणार आहे. याच्यावरती आपले डेली लाईव्ह क्लासेस चालू आहेत सर्व स्पर्धा परीक्षांचे, त्याच्यामध्ये आपण सहभाग होऊ शकता. किंवा एकशे तो डेली लाईव्ह क्लास आणि या सर्व गोष्टी पाहण्यासाठी आपण MSK app, MSK class app हे आपलं डाउनलोड करा. भेटूया आपण पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये.